राम राम शेतकरी मित्रांनो, जर तुमचे कांदा पिक नव्वद दिवसाच्या अवस्थेत असेल तर मित्रांनो काय काळजी घ्यायची आहे पाहूयात. राज्यातील कांदा पीक क्षेत्रात काढणीची कामे सुरू असून नाशिक जिल्ह्यासह अहिल्यानगर भागात रब्बी कांदा काढणी सुरू आहे, तर काही भागात कांदा पीक पक्वतेच्या शेवटच्या टप्प्यात आहे. अशा पिकाच्या बाबतीत काळजी घ्यावी किंवा काढणी कधी करावी हे समजून घेऊया. जर तुमचे कांदा पीक नव्वद दिवसाच्या अवस्थेत असेल तर ते कंद वाढ आणि पकण्याच्या अंतिम टप्प्यात असेल. यावेळी योग्य देखभाल केल्याने पिकाची गुणवत्ता, साठवण क्षमता आणि उत्पादन वाढवता येऊ शकते. कांद्याच्या कंदाच्या वाढी आणि पकण्याच्या दरम्यान अत्याधिक ओलावा कंद सडणे आणि रोगाचा धोका वाढवतो, जसे की बॅक्टेरियल रॉट आणि बुरशीचे रोग. या अवस्थेत पाणी देणे मर्यादित करा, जेणेकरून कांद्याचे पकणे सुरळीतपणे होईल. जर मातीमध्ये पुरेशी ओलावा असेल तर अतिरिक्त सिंचन हे टाळा. कांद्याची अंतिम सिंचन कापणीपूर्वी दहा ते पंधरा दिवस करा. अंतिम सिंचनामुळे कंद उत्तम प्रकारे विकसित होतात आणि त्याची साठवण क्षमता देखील वाढते. अधिक पाणी देण्यामुळे कांद्याच्या कंदात अधिक पाणी जमा होऊ शकते, ज्यामुळे ते साठवणीदरम्यान लवकर खराब होऊ शकतात. नव्वद दिवसाच्या अवस्थेत कांद्याच्या पिकाला जास्त खताची आवश्यकता नाही, कारण यावेळी कंद पकण्याची प्रक्रिया सुरू झालेली असते. या काळात पिकाला पोटॅशची गरज असते. अधिक नत्र दिल्यास पाने हिरवी राहतात, ज्यामुळे पिकाची पिकण्याची प्रक्रियाचा विलंब होऊ शकतं आणि साठवण क्षमता यामुळे प्रभावित होऊ शकते. तर मित्रांनो, हे काही जे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले, आपले कांदा पीक जर नव्वद दिवसाच्या अवस्थेत असेल तर मित्रांनो या मुद्द्याचा नक्कीच अवलंब आपण करावा. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.